तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आता आम्ही खूप लेट आलो आहेत आणि त्यात आता आमचे सगळे जेंट्स लोक गणपती आणायला गेलेत. चव्हाण परिवार आणि घाग परिवार दरवर्षी एकत्र आणतात गणपती. सो हा पहा निसर्ग. आणि आता मला रांगोळीसुद्धा काढायची आहे, त्यानंतर modak बनवायचे आहेत आणि मग साडी घालायची आहे. सो अशी सगळी कामं आहेत. सो मी तुम्हाला जस्ट निसर्ग दाखवते बघा माझ्या मागे.
क्या सीन है, वाह क्या सीन है।
किती छान. हा आली, ठीक आहे. तर चला आता आम्ही कामाला सुरुवात करते आणि त्याच्या आधी तुम्हाला आम्ही गणपती डेकोरेशन दाखवते. हे पहा, दरवर्षी असतं तसंच आहे. नाही दिसली. हे पहा, तर इथे चव्हाणांचा विघ्नहर्ता, आमच्या बाप्पाचं नाव. सो दरवर्षी अशा प्रकारे डेकोरेशन असतं. हे पहा, तर अशा प्रकारे मस्तपैकी सजावट केलेली आहे. यावेळेस आम्हाला डेकोरेशनला यायला जमलं नाही. सो थोड्याच वेळात आमचे बाप्पा विराजमान होतील. तर मी सुद्धा एक्सायटेड आहे आणि आता बघूया पुढे काय काय होतं आहे. सो चहा तर नाही घेत, दूध घेते आणि रांगोळी काढून मग modak करते आणि मग तुम्हाला भेटते. सो नक्की कमेंट करा कसं वाटलं आमचं डेकोरेशन. सो अशा प्रकारे इथे मी फक्त वेल काढले आहे बघा.
हे बघा, म्हणजे इथून आमच्या बाप्पाची एंट्री असते. सो म्हटलं इथे छोटीशी वेल काढू आणि इथे मी पूर्ण असा राऊंड एक रांगोळी काढेल. सो आमची मंडळी अजून यायची आहेत, तर हळूहळू येणार आहेत सगळेच. आजच्याच दिवशी नाही, 2-2 दिवस आड करून वगैरे येतील. हे बघा दोन लक्ष्मी, किती छान वाटतंय बघ.
नाही, तसं नाही रे, आता असं म्हणजे असं एकदम जाग्याला
थोडा पडतोय बाहेर. काय ग, गावी पाऊस खूपच पडतोय. appachavishay हार्ड आहे.
हा.
नीट बोल, नीट बोल.
ना मला नाही येत.
नाही <laughs> आधी बोल, बोल.
ना.
आपण रील करूया, आपण रील करूया. ठीक आहे, नंतर करूया.
किती सांगितलं, चेक करून बघतो.
आणि ते दाखवलं मला.
मला दाखवलं का? मला दाखवलं तर.
ठेवलं.
आमची चूल आणि चुलीवर आहेत modak वाफवायला ठेवलेत मस्तपैकी. आणि इथे स्वाती काकी आणि राखी काकी modak बनवतात, सुंदर सुंदर,
मजा आया.
लय भारी.
सुंदर सुंदर.
आकार पण मस्त आहेत आमच्या मोदकांचे. काय बोलतात, बरोबर ना?
हो, हे पण
आणि हळदीच्या पानातले ना, हळदीच्या पानातले.
ही हळदीची पानं आहेत. काय होतं हळदीच्या पानात सांगा वहिनी? हळदीच्या पानात काय होतं सांगा? छान वास येतो.
हो, आपल्या ऑडियन्स मस्त स्मेल येतो ना,
मोदकांना छान सुगंध. ओके ओके, स्मेल सुगंध सुगंध सुगंध.
सुवास छान येतो, सुगंध छान येतो. हे सारण आणि हे modak आणि ही आमची चूल
आणि ही बघ भारी नेवरी.
आणि ही नेवरी. सुंदर, एकदम भारी, लय भारी,
छान बनवता तुम्ही. हो, thank you thank you.
मस्तच बनवतात तुम्ही. राखी काकी खूप छान, स्वाती काकी पण खूप छान. नेवऱ्या आणि modak कॉम्पिटिशन एकदा ठेवायला पाहिजे,
एवढे आणि modak आम्ही म्हणतो आम्हाला वाटलं आम्ही छान
सर्व सासवांची कॉम्पिटिशन ठेवायला पाहिजे.
ना.
<laughs>
सुना जेवढ्या लेवलच्या सुना येतील तेव्हा 9 सासवांचे 9 टप करतील तेव्हा पाहिजे नवनाथ पहिले ते मागचे नवनाथांचे नवनाथ.
होय. आणि हे बघा नवनाथ, हे झालेले modak. ते आजी, आजी modak झाले निवेदातले. होय, पाऊस पण गेला आता.
एवढा उशीर केला.
होय. हे बघा खिडकी, छोटीशी खिडकी पण दृश्य एकदम सुंदर ना हो. हे बघा लय भारी,
काठी वाढव. काय झालं? काय झालं?
खिडकीतून काय मस्त सुंदर दृश्य. आणि ती वेल दोडक्याची आहे ना हो,
तोंडली.
तोंडलीची.
तोंडली येतात ना आता.
modak खाणारे, बरोबर ना? modak खाणार ना?
कोण खाणार modak?
हो,
modak सोम कसा? modak
modak. <laughs> होय.
ते आरती करायची, उठा तुम्ही. आम्ही आपण आरती करून घेऊया.
सोम तू घेणार आता आरती, तू वाजवणार आहे? बोल लवकर. तू आरती घेणार आहेस? लय भारी. हे बघा सगळे bigboss बघतात. हे बघा, हे बघा, हे बघा.
In the mix.
बाई, पागल झालाय का? बाई, पागल झालाय का?
आरती वाजव म्हणजे वाजवणार ना आमचा गणपती बाप्पा. हे बघा परत एकदा बाहेरचं दृश्य, खूपच छान. आणि पाऊस पण आहे चालू झालाय. थोड्या वेळातच आमची आता आरती चालू होणार आहे आणि मोदकाचा निवेद आता दाखवू. आम्ही modak बनवत होतो, तुम्ही बघतच असाल. आणि खूप भारी वाटतंय आणि बाहेरचं वातावरण तर खूपच छान झालंय, खूप छान वाटतंय बघा. पाऊस पण पडतोय आणि कामं पण होतात आहे आणि आता आरती पण चालू होईल. बघूया आमच्यासोबत चला आरतीला चला. वा मस्त
हे घ्या.
पुस्तकं.
हा, पप्पूला मला फोन करायचा. तिथे पोचल्यावर मला फोन कर म्हणा. हा ठीक आहे. काय नाही, तू तिथे गेला तर वरती ठीक आहे दादा, तिथे गेला तर मला फोन कर, मग तुला मी यायला सांगतो, मग ती येईल तिथे ती.
सो गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ. आणि सकाळ सकाळ आम्ही आलो आहोत वाड्याजवळ, म्हणजे गोठ्याजवळ. आणि गोठ्यात आमची नवी कोरी
जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मेंबर, तिला आम्ही दाखवतोय. सो आमच्याकडे आंघोळीला नंबर लागलेत, तर आम्ही तोपर्यंत म्हटलं इथे तिला बघायला येऊया.
ही बघा.
मी रोज देते तुला म्हणजे पप्पी.
हो, चप्पल काढून येऊ.
ये ये घाल, ये घाल.
कुठे गेली? ही बघा आमची नवी कोरी मेंबर
नवीन कोरी मेंबर.
पल्लवी.
सार्थक बाजूला हो जरा.
ए पल्लवी. बघा, आम्ही मस्तपैकी नावं ठेवतो. येते जवळजवळ.
पल्लवी.
राखी काकीचे सगळेच लाडकी आहेत.
पल्लवी.
किती छान आहे ना?
नका नाही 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 म्हणते.
नाही.
<laughs> तू छान नाहीये.
गोंडस.
बरोबर, ती काळू आहे ना म्हणून ती छान नाही म्हणते. स्वतःच म्हणते छान नाही म्हणून. छान नाही.
होय.
तू छान नाहीये, छान नाहीये.
इकडे ये.
पल्लवी.
चल चल धाव.
असं खांदव कोणता हे बघ. अशी कला, अशी कला, आम्हाला मजा वाटते त्याची.
ए पल्लवी.
काय नाही करत.
ए पल्लवी.
असं कर, असं काय नाही करत. केवढंसं पिल्लू आहे बघ.
बघ, डान्स कशी करते ती.
छोटूस पिल्लू आहे तर. हा की नाही पल्लवी?
ए, जाई नको नको, जाई
ए
तू
नको.
पल्लवी.
छोटूस पिल्लू आहेस की नाही?
ए जाई नको उघडूस.
नाचून दाखव बाबू.
इकडे बघ, पातळी लागला तर.
बाबू नाचून दाखव.
हा फॅन कसा पडला?
बाबू नाचून दाखव. आणून ठेवलेला आहे तो.
ए पल्लवी, ए पल्लवी.
नाचून दाखव पल्लवी.
आता इथे लावायचं आहे हिच्यासाठी स्पेशल.
हा तर पल्लवीसाठी फॅन लावायचा.
फॅन लावायचा आहे.
हा.
अरे बापरे, काय बघ तरी पल्लवीसाठी फॅन पाहिजे.
वा. <laughs> हम्म.
पल्ली तुला फॅन पाहिजे? फॅन पाहिजे तुला? फॅन पाहिजे? फॅन पाहिजे?
हम्म.
पल्लवी छान नाही म्हणाली, स्वतःच बोलली नाही मी छान नाही, मी नाही, मी नाही छान म्हणाली.
स्वतःच नाही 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 नाही.
काळ्या माणसात कसलं छान म्हणतात अशी म्हणाली.
<laughs>
होय ना, होय ना? काळ्या माणसाला कसलं छान, काजळाच्या डब्बीला. होय ना,
हे बोलतो ही कोण
हम्म.
होय ना पल्लवी?
नवीन आली रे, ही माझ्या ओळखीची नाही आहे.
काजळाची डब्बी ना तू?
काजळाचे.
काजळाची डब्बी ना? जाई काजळ, तू जाई काजळ,
चल उडी मार, चल या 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 या
जाई काजळ.
जाई काजळ.
या
जा जा जा, बोल जा जा लवकर.
या पल्लू.
नाही
झोप आहे.
नाही म्हणतो, नाही बोलते.
नाही नाही, आज काहीच नाही.
काय झालं आज तुझं? आता
सोडलेली ना की माझ्या पाठून येणार.
हम्म. होय ना.
तुला काय झालं आज?
काय झालं?
काय झालं?
घे घे, पागे पागे.
आज काय झालं?
काय झालं आज? नाही आज म्हणतो मी नाही.
काय झालं तुझा आज का मूड गेला?
मूड गेला.
<laughs>
का मम्मी नाही भेटली म्हणून मूड गेला?
हो.
मम्मी भेटली सकाळी? भेटली ना मम्मी? मम्मी कुठे गेली? कुठे गेली मम्मी? कुठे गेली मम्मी?
काय वाटत असेल माझ्या मम्मीकडे मला पण जायचं.
हट.
मम्मी मम्मी गेली फिरायला.
सोड सोड.
कमी आहे. काय बघ आता, बघ स्पीडने फिरणार चक्रीसारखी.
हे धर, हे या थांबलेली तिची. पल्लू इकडे ये. पल्लू मी आहे.
बघा बघा बघा, माझ्याकडे बघा.
आमची पल्लवी बघा कशा उड्या मारते.
तिकडे जाऊ नको, तिकडे जा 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 जा.
तिकडे.
या, धाव, धाव तू. या, या. हा, या तू. पल्लू या तू.
एवढ्याच उड्या मारते.
हा, माझ्या पल्लू तिकडे.
हे बघा आता येईल बघा. ए त्या ह्याच्यातल्या म्हशी चालवतात का माहिती तुला? मुरा म्हशी.
मुरा हा.
पल्लवी मला या.
अह, अह, अह,
तिकडे जाऊ नकोस हा, प्रणिताकडे नाही जायचं, घाबरते ती.
घाबर.
चल चल, ये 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 पल्लवी,
अय्या.
मन बाकी बाय. या या पल्लू इकडे या.
आम्ही तिला रेसला टाकणार ना ना पल्लवी, तू पळणार की नाही अशी?
लय भारी.
चल, मला मला धाव. चल या पल्लू, पल्लू.
या, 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 या. या, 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 या. या, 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 या.
या या या
उड्या बघ.
काय उड्या मारते एकदम.
चल उडी मार. थांब.
दाखवते तुला.
आणि मग
ए जाई काजळची डब्बी बघ, जाई काजळची डब्बी. आता
मंडळी, आमच्या पल्लवीच्या उड्या तुम्ही बघितलंच असाल, खूप मजा करते ती, राखी काकी असेल तर. आणि फार भारी, मी तिला फर्स्ट टाइम बघितलं. आमची छोटीशी मुरा म्हस. सो आता मी चालली आहे, आमच्या आंघोळीला ऑलरेडी नंबर लागलेत, तर भेटू आपण नंतर. सकाळचं मस्त आमच्या मागच्या दारातलं दृश्य.